नमस्कार, मी पूजा. त्यांची दादागिरी मोडून काढा-गोपीचंद पडळकर. पाहुयात हा रिपोर्ट.
कोण चोर आणि कोण साफ, जो तो स्वतःला सावध समजू लागला आहे. विद्यमान खासदार संजय काका यांनी विकास न करता फक्त गुंडगिरी आणि दहशत माजवली, तर लोकसभेचे स्वाभिमानी आघाडीचे उमेदवार विशालदादांनी तर आशिया खंडातील सर्वात मोठा कारखाना जो कैलासवासी वसंतराव दादांनी निर्माण केला होता तो कारखाना त्यांनी दत्त इंडियाला चालवायला दिला, असा थेट आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. पडळकरांच्या प्रचाराला आता चांगलीच धार आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं निमित्त साधून अनेक कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी बस स्थानक परिसर, हरिपूर रस्ता, नवी वस्ती, भीमनगर येथील अनेक मंडळांना भेटी दिल्या. सांगली लोकसभेच्या निमित्तानं आता परिवर्तनाची लाट आली आहे, तरी मतदारांनी मला भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन माननीय गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे.